श्री स्वामी समर्थ. सात जुलै शुक्राचे राशी परिवर्तन शंभर टक्के या राशीचे लोक कमावणार अमाप पैसा. सात जुलै रोजी शुक्र मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करेल. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन प्रत्येक राशीच्या व्यक्तींसाठी खूप खास मानले जाते. या जून महिन्यात देखील बऱ्याच ग्रहांचे राशी परिवर्तन झाले. भौतिक सुख, ऐश्वर्य, सौंदर्याचा कारक ग्रह असलेला शुक्र ग्रहाने बारा जून रोजी मिथुन राशीत प्रवेश केला होता. आता सात जुलै रोजी शुक्र मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करेल. शुक्राच्या कर्क राशीतील प्रवेशाने काही राशींच्या व्यक्तींना त्याचा अधिक फायदा होईल. एक. मेष रास. शुक्राच्या कर्क राशीतील प्रवेशाने मेष राशीच्या व्यक्तींना अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात सकारात्मक बदल होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मानसन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभकार्य होतील. अडकलेली कामे पूर्णत्वास येतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्ती व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. दोन. वृषभ रास. शुक्राच्या कर्क राशीतील राशी परिवर्तनाने वृषभ राशीच्या व्यक्तींना अनेक फायदे होतील. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. गुंतवणूक करणारे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी अनेक प्रस्ताव येतील. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. तीन. मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींना देखील शुक्राचे कर्क राशीतील राशी परिवर्तन खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. तुम्ही आनंदी राहिल्यामुळे प्रत्येक कामात सहज यश प्राप्त कराल. कुटुंबातील वाद मिटतील. गुंतवणूक करणारे फायदेशीर ठरेल. आर्थिक चणचण दूर होईल. तसेच वायफळ खर्च थांबतील. मुलांसोबत सहलीला जाल. चार. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना शुक्राचा कर्क राशीतील राशी परिवर्तनाचा अधिक फायदा होईल. या काळात तुमच्या आयुष्यात अनेक बदल होतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणारे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. पाच. तूळ राशी. शुक्राच्या परिवर्तनाने तूळ राशीच्या लोकांचे नशिबाने साथ दिली तर बिघडलेले काम पूर्ण होऊ शकतात. तुमच्या आवडतीच्या कोणत्याही ठिकाणी पोस्टिंग मिळू शकता. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. तुमच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडू शकतो. मन शांत राहणार आहे. या काळात तुमचं उत्पन्न वाढू शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळू शकते. समाजात मान प्रतिष्ठेच्या मागणीत वाढ होऊ शकते. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. सहा. वृश्चिक राशी. शुक्राच्या नक्षत्र राशी परिवर्तनाने वृश्चिक राशीच्या लोकांचे अच्छे दिन येऊ शकतात. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळू शकता. तुम्हाला मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. करिअर आणि बिझनेसमध्ये विशेष फायदा होऊ शकतो. मालमत्तेशी संबंधित काम करणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम ठरू शकतो. ऑफिसमध्ये काही कामात तुम्हाला मोठी बढती मिळण्याची शक्यता आहे. श्री स्वामी समर्थ.